क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारताचे उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन या सर्व महान विभूतींच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आजच्या मावळ मतदारसंघाचे संसद रत्नपटू आदरणीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब, कोकण पदवीधर मतदारसंघ कोकण शिक्षक मतदारसंघाचे सन्माननीय आमदार आदरणीय डॉक्टर ज्ञानेश्वर म्हात्रे सर, आपल्या कर्जत खालापूरचे तरुण तडफदार कार्यसम्राट आमदार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे साहेब, या जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख संतोषजी भोईर साहेब, या तालुक्याचे प्रमुख सन्माननीय जगताप साहेब, आपल्या पंचायत समितीचे माजी सभापती मनोहर शेठ थोरवे साहेब, या कर्जतचे गट शिक्षणाधिकारी दौंड साहेब, आदरणीय पंकजी पाटील साहेब, गायकर साहेब, भगत साहेब, माफ करा मी सर्वांची या ठिकाणी नाव घेऊ शकत नाही, त्यामुळे आदरणीय सर्व सन्माननीय व्यासपीठ. मित्रांनो, आज शिक्षक दिनाच्या निमित्तानं सन्माननीय आमदार साहेबांनी आपल्या पाठीवर जी काही शाबासकीची थाप त्या ठिकाणी टाकलेली आहे आणि या थापेतूनच, या शाबासकीतून आपल्याला खऱ्या अर्थानं प्रेरणा मिळत असते. शिक्षक खरं तर आपण पाहिलं तर शिक्षण हा अगदी शिक्षक आपण म्हणतो, पण शिक्षक हा शीलवान असतो, क्षमाशील असतो, कर्तव्यनिष्ठ असतो. आमदार साहेब, आपण जी काय आमच्या पाठीवर जी काय प्रेमाची थाप दिली आहे, नक्कीच त्या ठिकाणी आमचे सर्व शिक्षकवृंद आपल्याला या ठिकाणी आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. मला एक शिक्षकाची व्याख्या आपण अनेक पाहिल्यात, परंतु मला एक शिक्षकाची व्याख्या एका वाचनामध्ये आली आणि ती खूप भावली, म्हणून मी या ठिकाणी आपल्यासमोर ही व्यक्त करतो. चिखलाच्या गोळ्याला आकार देणारा, कणाकणाने ज्ञानात भर टाकणारा, छोट्या मोठ्या संस्कारांनी जीवन फुलवणारा, माणसाच्या रूपातील भगवंत म्हणजे शिक्षक. आणि अशा शिक्षकाचा आपण आमदार साहेब या ठिकाणी सत्कार सोहळा करताय, खूप आपण पुण्याचं काम करताय. मला वाटतं या ठिकाणी आमदार साहेब हे सर्व शिक्षक वृंद आपल्याला त्या ठिकाणी आपल्या पाठीशी उभं राहून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी आमदार साहेबांचं काम जर आपण पाहिलं, मी सन्मान डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्यावरती बोलणार नाही आहे, कारण आपण सर्व श्रुत आहात, सुशिक्षित आहात, शिकलेले आहात, आपण आपल्या विद्यालयांमध्ये ते आपण कार्यक्रम सादर केलेला आहे, त्यामुळं पुन्हा पुन्हा तेच मी सांगणं, आपल्यासमोर मांडणं हे योग्य होणार नाही आहे. परंतु मित्रांनो, सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्णन यांनी वयाची 40 वर्ष ही शिक्षण क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी घालवली आणि शिक्षण क्षेत्र घालवल्यानंतर ते भारताचे पहिले उपराष्ट्रपती बनले, दुसरे राष्ट्रपती बनले. म्हणजे या ठिकाणी एक शिक्षक देशाचा सर्वोच्च जे पद आहे राष्ट्रपती पद ते भूषवू शकतो हे शिक्षकांनी दाखवून दिलं. राष्ट्रपती शिक्षक होईल की नाही ते मला माहिती नाही, पण शिक्षक राष्ट्रपती होऊ शकतो हे खऱ्या अर्थानं डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी दाखवून दिलं. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या दृष्टीनं ती एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशा या सर्व सुज्ञ अशा शिक्षकांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आपण आमदार साहेब या ठिकाणी केलात. आपली तेवढी जबाबदारी आहे, कारण समाजाचं नेतृत्व आपण करतोय. समाजाचं नेतृत्व करत असताना आपली जर एक चूक झाली, कारण समाजात शिक्षक हा समाजाचा आरसा असतो, जर आपली एखादी चूक झाली तर समाजामध्ये त्याचे खूप असे पडसाद त्या ठिकाणी उमटतात. एक डॉक्टर जर चुकला तर एखादा आजारी माणूस त्या ठिकाणी, एखादा रोगी मरू शकतो, एखादा वकील त्या ठिकाणी चुकला, एखादा निरापराधाचा त्या ठिकाणी त्याला सजा होऊ शकते, एखादा इंजिनियर चुकला एक इमारत कोसळू शकते. पण मित्रांनो, जर आपण चुकलो, शिक्षक जर चुकला तर नक्कीच त्या ठिकाणी समाज एक पिढी बर्बाद होते. म्हणून आपल्यावर नुसतं आपण सत्कार घ्यायचं नाही, तर आपल्याला खूप मोठी ती जबाबदारी आहे. आपल्या आमदार साहेबांविषयी काय सांगावं, तुम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे जाल, मी सातत्याने त्यांच्याकडे पाठपुरावा केला आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला अनेक कामांमध्ये शिक्षकांच्या कामासाठी काय जायचं असतं, आपण आमदार साहेबांचा विकास पुरुष समजतो. या कर्जत खालापूरच्या मतदारसंघामध्ये मला वाटतं अतिशयोक्ती होईल, पण साहेब बोललं पाहिजे, वास्तवता मांडली पाहिजे. कारण आतापर्यंत मी तर म्हणेन स्वातंत्र्यानंतर ह्या 5 वर्षात जे काय काम झालं तेवढं काम कधी या मतदारसंघात झालेलं नाही, तेवढं काम या आमदार साहेबांच्या कारकिर्दीत झालेलं आहे. त्याचबरोबर शिक्षकांची काय कामं असतील तातडीने त्या ठिकाणी ते करतात, ते कोणत्याही हेवभाव भेदभाव त्या ठिकाणी करत नाहीत. भरपूर काही सांगण्यासारखे आमदार साहेबांवरती, परंतु मी एक माझ्या आयुष्यात घडलेली एक घटना त्यांच्याविषयी सांगतो. एका खोपोलीच्या नगर परिषदेच्या शाळेमध्ये, सर तुम्ही आमदार होण्याच्या अगोदरची गोष्ट आहे, कारण मी प्रत्येकामध्ये तुमच्याकडेच घेऊन येतो. तर आमच्या खोपोलीच्या नगर परिषदेमध्ये एक हायस्कूल आहे. त्या हायस्कूलमध्ये एका अनुकंपा तत्वावरती एका महिलेचं काम करायचं होतं. त्या ठिकाणी एक काम करण्यासाठी अतिशय सोपं होतं. बिचारी तिचा नवरा त्या ठिकाणी पती वारला होता, त्या ठिकाणी तिचं काम होणं खूप गरजेचं होतं. वयानं लहान होती ती, लहान लहान तिला मुलं होती 2, परंतु तिथे आमदार साहेबांनी अलिबागला सांगितलं होतं, मी सांगितलं ते काम झालं पाहिजे, कारण आमदार साहेबांनी दुसरी बाजू ऐकलेली नव्हती, एकाच बाजू ऐकली होती. आणि म्हणून त्या ठिकाणी आमदार साहेबांचा वचक एवढा आहे अलिबागला की त्यांनी, मी त्यांच्याकडे 4 वेळा गेलो, म्हणून तुम्ही फाईल तर सबमिट करून घ्या, ते म्हणले आमदार साहेबांना जाऊन भेटा. मग त्या बाईला घेतलं, त्या मुली अगदी मुलीसारखीच येते किंवा बहिणीसारखी आहे, तिला साहेबांकडे आणलं. म्हणलं साहेब हे आपल्याच मतदारसंघातले अनुकंपा तिथं काम होणं बाकी आहे आणि तुमच्या फोनमुळं तिथे फाईल त्या ठिकाणी घेतली जात नाही. का घेतली जात नाही? ज्यांची फाईल सबमिट केले ते तुमचे विभाग प्रमुख आहेत आणि त्यांची ती बहीण आहे. साहेबांनी तत्काल म्हणले आत्ताच्या आत्ता फोन लावा, लगेच लगेच त्या ठिकाणी तत्काल त्या शिक्षणाधिकारी शिंदेबाईंना फोन लावला. मित्रांनो, थोड्या दिवसात ती फाईलही सबमिट झाली आणि त्या मुलीचं कामही झालं. असंही आमदार साहेबांचं काम आहे, कोणत्याही स्वरूपाचा भेदभाव करायचा नाही. जरी माझा विभाग प्रमुख असेल, माझा असेल, पण न्यायाला न्याय दिलाच पाहिजे, तिचं काम पहिलं झालं पाहिजे. आमदार साहेब बोलले बरं झालं तुम्ही मला सांगितलं ना, मी खूप मोठा माझ्याकडून एक चूक त्या ठिकाणी झाली असते. असेच या ठिकाणी आपल्या समोर आपल्याला असे आमदार लाभलेत. आपल्यासमोर दुसरे आमदार बसले, सन्मान्य ज्ञानेश्वर म्हात्रे सर. शिक्षकाचा आमदार कसा असावा तर ज्ञानेश्वर म्हात्रे सरांसारखा, कारण कधीही या बघा, आत्ता त्यांनी काही घडून आणलं नाही, परंतु इथं आले तरी म्हणाले की नाही, मला एका कोपऱ्यात बसवा, मला माझ्या शिक्षकांशी संवाद साधायचा आहे, कोणाच्या काही अडीअडचणी असतील तर त्या लगेच तात्काळ सोडू द्या. बघतो ठेवतो असं अजिबात नाही, तात्काळ फोन करतात, लगेचच त्या ठिकाणी काम केलं जातं. अनेक प्रश्न असतील, अनेक प्रश्न असतील, खूप प्रश्न या ठिकाणी. फक्त मला या ठिकाणी 2 मिनटं बोलायची संधी दिली होती, पण मी जास्त वेळ घेतला आहे, त्यामुळं आता मी भाषण माझं या ठिकाणी काही लांबवत नाही. सन्माननीय आमदार साहेब, आपण जे काही या आमच्या शिक्षक बंधू भगिनींचं आज जो गुणगौरव केला आहे त्याबद्दल मी सर्व या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो आणि नक्कीच यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतील असे मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हसे सर आणि सर्वांना सांगू इच्छितो की आपले तिन्ही मान्यवर दोन गोष्टींबाबत कधीच तडजोड करत नाही, एक आरोग्य आणि दुसरं शिक्षण.